ठिकाणी रंकाळे आणि कुटुंबीय तुमच्या चरणाकडे भेटीला आलेले आहेत.
हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? आणि मी पण बरी आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना ना महाशिव शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं. आणि चला आता ना रात्रीचे साडेसात वाजलेले आहे आणि जरा गुडियाला गुडियाचं जर तब्येत ठीक नाही त्यावर ती त्याच्या त्याच्यामध्येच गेलं. आणि आता मी मंदिरला चाललेली आहे. जेवण पण अर्ध झालेलं आहे, अर्ध येऊन करणार आहे. आणि आज माझं फास्टिंग आहे आणि मी रात्री फास्टिंग सोडणार आहे. आता मग की तिकडे वगैरे पूजा वगैरे करून येणार आहे. चला आमच्या तिकडे ना इथं राजवाडा म्हणून आहे ना, तिथं पाटेश्वर मंदिर आहे. तुम्हाला पण दाखवते, जरा काळूक झालेले आहे तरी पण चला त्याच्या आधी तुम्हाला मी दाखवते की मी काय काय केलेले आहे जेवणमध्ये, या दाखवते. हे बघा पुरी करणार आहे. हे बॉल्स वगैरे करून ठेवलेले आहे, आल्यानंतर परत उशीर होणार म्हणून. ह्याच्यात ना गरम आहे. हे बघा शेवियाचं खीर करून ठेवलेली आहे. आणि हे ना मटर पनीर आणि आलू सगळं मिक्स, मटर पनीर आणि आलू सगळं मिक्स करून ना त्याचं ग्रेव्हीसारखं करून ठेवलेले आहे. आणि भात पण लावलेली आहे. फक्त येऊन मला पुरी करायचं आहे. चला मग आता पहिला पटकन जाऊन येऊया, नाहीतर उशीर होणार. आरोहीचं पण तयारी झालेली आहे, ही अशी तयारी झालेली आहे. गुडिया पण सेम आरोहीसारखंच ड्रेस घातलेली आहे. ती खाली गेली आता त्यांच्या पप्पाबरोबर. आणि हे बघा देवाचं वगैरे पण पूजा केली होती दुपारी, सगळं शूट घ्यायचं होतं लेकिन नाही झालं. आता आल्यानंतर पुरी वगैरे करून नंतर ते देव पूजा वगैरे करून देवाला मी नैवेद्य दाखवते. चल पुढे साईडला. हे बघा आतमध्ये आलेली आहे मी. हेच आपलं पाटेश्वरचं ना, हे आत पाटेश्वर मंदिर आहे इकडं पुढे आपले सावंतवाडीमधलं राजवाडा आहे. आता ना खूप काळोख झाला, तुम्हाला काय दिसणार नाही असं बघितलं. दिवसात आलं तर ना खरंच दर्शन भेटायचं ना खूप मुश्किल आहे. म्हणजे की खूप म्हणजे खूपच लोक, तरी पण थोडी आहे वाटते आतमध्ये, कारण की सगळं चप्पल दिसतात बाहेर.
करा, यश द्या आणि
व्याधी उष्णा तथा.
भवे जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश मनोरथाः. जय देवा स्वामी समर्थ पाटेकरांनी पंचपंचायतन देवता या ठिकाणी रंकाळे आणि कुटुंबीय तुमच्या चरणाकडे भेटीला आलेले आहेत. दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. सगळ्यांना उत्तम प्रकारचं आयु, आरोग्य, अन्न, वस्त्र, निवारा, सुख, शांती, समाधान चांगल्या प्रकारचं प्राप्त करून द्या. दोन्ही आपले जो काय मुलगे उद्योग व्यवसाय नोकरी करताय त्या ठिकाणी शहराला सुखाचे उत्पन्न प्राप्त करून देऊ. या घराण्यावर, कुटुंबावर तुमचा कृपा आशीर्वाद सदैव असा ठेवा. कल्याण करा, राखण करा आणि बरं करा. देवो जठरे धारयाम्यहम्. तुमच्या चरणाकडे भेटीला आलेले आहेत. महादेवाय ते नमो नमः. जय देवा स्वामी कुटुंबीय तुमच्या चरणाकडे भेटीला आलेले आहेत. श्रीफळ ठेवलेला आहे, केळी ठेवलेली आहे,
ये
सांभाळ करा, कल्याण करा, उत्तम यश द्या, सांभाळ करा आणि बरं करा.
आत्ता ना आमचं दर्शन वगैरे झालं चांगलं, नशीब की काहीच गर्दी नव्हतं, फक्त एक दोन तीनच होते. मी थोडं बहुत जरा शूट केलेले आहे बघा आतमधले, जास्त काही नाही आहे. एव असं काही इथं हे नाही सोडा, परमिशन आहे असं कोण पण तिथं ते भटजी होते ना ते बघत होते, लेकिन काहीच नाही म्हटले, फक्त म्हटले की रील्स बनवायला लागले काय, म्हणजे रील्स नाही, फक्त मी शूट घ्यायला लागले. रील्स वगैरे बनवलं पण तरी पण इथं छान येणार, लेकिन कसं उजडमध्ये यायला पाहिजे होतं. दर्शन वगैरे चांगलं भेटलं मला. देवाने आमच्यावर कृप काय म्हणतात, आमच्यावर कृपे ठेवू दे, सगळ्यांच्यावर कृपे ठेवू दे आमच्या पाटेश्वर. तरी मस्तपैकी तिथं लोळत होती, म्हणत होती मी इथं झोपते म्हणून. हे बघा आमचं राजवाडा. हे बघा वाटतं ना किल्ल्यासारखं वगैरे लागले, लेकिन मला वाटतं की नऊ वाजता मंदिर बंद होणार. बाहेर पडलो बघा, हे बघा आमच्या मोती तळावाला पुढे दिसते बघा ते मोती तळाव. साडेआठ वाजले बघा. आता चला आता पुरी करते पटकन आणि जर पूजा करून घेते, देवाला नैवेद्य दाखवते.
आता नऊ वाजलेले आहे. चला पुरी करून झालेले आहे, तर देवाला नैवेद्य दाखवते मी. मी ना खीरमध्ये ड्रायफ्रुट्स घालायचंच विसरले, होते माझ्याकडे लेकिन विसरले. तर राहू द्या, ते देवाला ठेवते असंच. चला मग आता ना सव्वा नऊ वाजलेला आहे. हे बघा पुरी केली, हे मटर पनीरचं ग्रेव्ही आहे आणि शेवी आहे, इथं भात आहे. जेवण करून घेतो. छान झालेलं आहे. चला मग आता हा व्हिडिओ मी इथे संपवते. प्लीज व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.